नाही कधीच पटणार नाही ही मनधरणी चतुराई. नाही कधीच पटणार नाही ही मनधरणी चतुराई. बोले ठासून भीम त्या ठाई, बोले ठासून भीम त्या ठाई. जावा जमायचं आपलं नाही, जावा जमायचं आपलं नाही. अशा दिनदमडीच्या पायी माझा समाज विकणार नाही. अशा दिनदमडीच्या पायी माझा समाज विकणार नाही. शोधिले मी कित्येक धर्मस्थान, परी दिसले ना आमचे कुठे कल्याण. शोधिले मी कित्येक धर्मस्थान, तरी दिसले ना आमचे कुठे कल्याण. नको ही आता शाश्वती आणि नको ही तुमची ग्वाही, आणि नको ही तुमची ग्वाही. अशा दिनदमडीच्या पायी माझा समाज विकणार नाही. अशा दिनदमडीच्या पायी माझा समाज विकणार नाही. पायी उचलील तर करीन किल्ला सरहा, जर न झाला तर मरेल आंबेडकर हा. पायी उचलील तर करीन किल्ला सरहा, ना झाला तर मरेल आंबेडकर हा. अन जगलो तर दाविल जगाला करुणी पर्वत राही. अन जगलो तर दाविल जगाला करुणी पर्वत राई. अशा दिनदमडीच्या पायी माझा समाज विकणार नाही. अशा दिनदमडीच्या पायी माझा समाज विकणार नाही. मी पाहिले चाळून धर्मग्रंथ, त्यात आढळलाय बुद्धाचा एकच पंथ. मी पाहिले चाळून धर्मग्रंथ, त्यात आढळलाय बुद्धाचा एकच पंथ. त्या मार्गाने काशी नंदा, त्या मार्गाने काशी नंदा, मुक्ती मिळेल अवलाही. आता मुक्ती मिळेल अवलाही. अशा दिनदमडीच्या पायी माझा समाज विकणार नाही. अशा दिनदमडीच्या पायी माझा समाज विकणार नाही. नाही कधीच पटणार नाही ही मनधरणी चतुराई. नाही कधीच पटणार नाही ही मनधरणी चतुराई. बोले ठासून भीम त्या ठाई, बोले ठासून भीम त्या ठाई. जावा जमायचं आपलं नाही, जावा जमायचं आपलं नाही.
अशा दिनदमडीच्या पायी माझा समाज विकणार नाही. अशा दिनदमडीच्या पायी माझा समाज विकणार नाही. जय भीम.